समृद्धी सांगायला आली खाली, पत्र्यावरून पप्पा पडले. नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाहेर आमचा सगळा पसारा खाली आणलेला आहे बघा. हे बघा, इथं गॅस, इकडं सगळा देवघर, सगळा पूर्ण रूम मध्ये पूर्ण राडा झालाय.
खाली सगळं राडा.
इथंच बेड, इथंच फ्रीज, सगळं सगळं सगळा राडा झालाय. आणि एक खूप हानी टळली आहे, हानी नाही आणि टळली आहे.
आणि
काय झालंय तुम्हाला?
कुठं मला काय झालं?
मग कुठं कुठं लागले?
लय लागले आता, वाचलो, नशीब मरता मरता वाचलोय आज. एवढं बेकार लागले, नुसतं सुजलंय दोन्ही दोन्ही पण गुडघ्यावर विटा, हातावर, पाठीमध्ये एवढं खर्चडलंय.
डायरेक्ट पत्रेच कोसळले खाली, पत्र्यावरून खाली,
दुसऱ्या मजल्याचे पत्रे काढायला होते, पत्रे घेऊन विटा घेऊन नीट खाली आवाज लय दुखायला,
अंगावर धडधड धडधड विटा, पत्रे.
लय दुखायले.
अवघड झालं सगळं,
बापरे, सुजले तर पाय माझं.
अवघड झालं आता.
थांब थांब, पत्रे घ्यायचे आपल्याला.
किती पत्रे पडलेत, कसे पडलेत मी दाखवते सगळ्यांना. सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा.
लय जागेवर इकडे लागला, इथे लागला, पाठीत लागला.
पाठीला, गुडघ्याला, पायाला
कारण की ते मोठे होते सगळे. ए खालून नाईट पॅन्ट आण ना बाळा.
अवघड झालं.
कुठं लागलं मामाला?
कुठं लय लागलंय, कुठं लागलंय, पाठीला, पायाला, गुडघ्याला, हाताला, कोपराला,
तुला कुठं लागलं रे?
कमराला लागलं, हाताला लागलं.
कुठे गेले?
हसायसारखी गोष्ट नाही झालेली, भयानक गोष्ट झाली. पिऊ सरक, काय झालंय बघू दे. समृद्धी सांगायला आली खाली, पत्र्यावरून पप्पा पडले.
काय
त्यांना बरंच जागेवर लागले.
काढू ना त्यो, काढून मी त्याच्यावर हाय तसं त्याच्यावर केलं तर जमल ना, काय अडचण नाही.
हे काय पायाला लागलं,
त्याच्यावर फक्त दुसरा पत्रा टाकू. लय लागले बाबा, कमार हात दुखायला लागली आता.
पाठीला लागलंय सगळे, सगळ्या विटा ढासळ्या ना अंगावर.
कोणते पत्रे घ्या इथं उभा करून.
पत्र्यावरून पडले आणि विटावरून ढासळ्या.
ते काय पत्रा बघ ना, सगळं एवढ्या इथं अंगावर पडलं.
बाई, विटा त्या वरच्या पडल्या काय की सगळ्या.
खाली समोरून देता का? हा हे बघा, मरता मरता वाचलोय. हातोडी खाली आता काय माहित कुठे गेली.
काय बाई, बांधकाम काढून.
ते हातोडी वर असेल.
वाळे वाळे. काय?
जाऊन म्हणली मी खुशी
वाळवायला आला वाटतं.
समृद्धी, तू आलती का सांगायला? काय झालं?
हा?
काय झालं?
पप्पा पडले खाली.
कस काय पडले ग? तू कुठं होती?
हा, आली वाटत.
मी तिथं होते.
तू बी वरीच होती?
हा.
ती बी वर होती.
ही पोरगी बी होती ना?
ती बी वर होती ना, ती तिला बघ.
ती कालपासून वरीच आहे, काल बी वरीच होती ती सगळं काढताना.
ते पत्रा द्या पिठे. पत्रा का?
इथले पत्रे आता काढायचे सगळे, आणि तिकडचे काढीत होतो, काढायला वरी गेलते मिस्त्री ते.
खाली घेऊन आला हळूहळू, पहिले तो उभा
बाई,
नाही, हे गेले असते मग पत्रे लागले तिले.
कसे पडले हो.
हा, मग ते म्हणाला.
पप्पा कसे पडले ते?
ही सांगायला आली पळत पळत.
ते काय झालं, दोन्ही बांबू
ते शिव मम्मी,
हे अँगल वाकला त्याच्यामुळं.
झालं त्याला, ते वजन जास्त झालं.
मम्मी, I मम्मी, मम्मी, I mummy, तू शिवला ढकललं आणि लई झाली पळत.
मी त्याला ढकललं काय?
मग तू असं ढकललं, तू पळत आली वर आणि तुला जाईन तुझ्या मागं.
हा, रिबल चालू आहे ती पत्नी.
मला त्याला ढकललेलं नाही आठवत बाई. मी लय घाबरले होते हो, मी लय घाबरले होते, कितीक लागलंय कितीक नाही म्हणून पळत आले मी खालून.
चावी आहे ते.